जे मंदिर दिसतंय तर या मंदिराबद्दल आपण इंस्टाग्राम किंवा फेसबुक आणि बातम्यांमध्ये सुद्धा या मंदिराबद्दल आपण ऐकलंय आणि त्यामुळे आता गर्दी एवढी आपल्याला पाहायला पाहायला मिळते.
हां. हां.
परंतु यातल्या बहुतांश लोकांना माहितीच नसेल की या मंदिराबद्दल, या मंदिराचा नेमका इतिहास काय आहे. खरं तर साधारण बाराव्या शतकामध्ये चालुक्य जे सम्राट होते, चालुक्य, बदामी चालुक्य आणि कल्याण चालुक्य यांच्या राजवटीत या बा या मंदिराचं बांधकाम झालं असं सांगितलं जातं.
हम्म.
परंतु त्यात पण मतमतांत मतमतांतरे आहेत. हे मंदिर यादवकालीन आहे असं सुद्धा सांगितलं जातं. याला देखील दुजोरा नाहीये, केवळ सांगोपांगी ही माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे. तर चालुक्यांच्या बा राजवटीत हे बांधकाम झालं असं जर समजलं तर चालुक्यांच्या वेळेस हेमाडपंथी बांधकाम होत नव्हतं. आता आपण धर्मवीरगड जर पाहिला तर धर्मवीरगडावरचे जे लक्ष्मीनारायणाचे मंदिर आहेत तर ती मंदिर ती मंदिरं हेमाडपंथी वाटतात, कारण त्यामध्ये शिल्पकला असेल किंवा स्थापत्यशैली असेल, तसेच त्या मंदिराचे जे स्तंभ आहेत ते स्तंभ बालेशानी तोलून धरलेले आहेत, अशा पद्धतीचं बांधकाम त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर इथे तशा काही खानाखुणा आपल्याला दिसत नाही, त्यामुळे हे मंदिर हेमाडपंथी नसावं असा माझा तरी कयास आहे. आत मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला काही दिसत नाही, कारण तिथे महादेवाची पिंड पूर्वी होती, आता पिंड नाहीये. आत आपण प्रवेश केल्यानंतर चौथरे वगैरे बघतो, मंदिराच्या समोरच्या बाजूला आपल्याला शिळा दिसतात, विरगळी आहेत. त्या विरगळींवरती सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची माहिती कोरलेली आहे, वीरांबद्दल असेल किंवा सतीशिळा देखील आहेत. काही वीरांच्या ज्या स्त्रिया होत्या त्या स्त्रिया त्यांच्या पश्चात सती गेल्या, त्यामुळे त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ त्या ठिकाणी सतीशिळा कोरून ठेवलेल्या आहेत. त्याच्या शेजारीच एक मंदिर आहे, परंतु त्या मंदिरात देखील बाबत काही सांगितलं जात नाही. हे मंदिर सुद्धा अलीकडचं मंदिर, हे मंदिर सुद्धा सांगितलं जातं हेमाडपंथी, हे मंदिर अलीकडचं.
कोणतं हे का? हे का?
आणि श्रीराम मंदिर सुद्धा इथं आहे, परंतु ते त्या तिकडे पलीकडे आहे, तिकडे आपल्याला जाऊन ते मंदिर पाहावं लागेल. तर हे असं जे मंदिर आहे तर हे मंदिर सतत पाण्याखाली राहिल्यामुळे या मंदिराची बरीच झीज झाली. यातल्या ज्या विटा आहेत किंवा वरचं जे काही काम आहे, आणि आता तर मंदिर पूर्णपणे निखळलेलं आहे, त्यामुळे हे मंदिर कधीही पडू शकतं. तर अशा पद्धतीने पळसदेवाचं हे जे ऐतिहासिक मंदिर आहे ते अतिशय सुंदर आहे. फार तर याचा संध्याकाळचा व्ह्यू जर बघितला आपण तर तो अतिशय नयनरम्य असा असतो. आता सगळे अवशेष दिसतील पडलेले, परंतु हा नजारा डोळ्यांमध्ये साठवण्यासाठी पर्यटक आता दिवसेंदिवस गर्दी करतायत.